मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज बारामती मतदारसंघात आणि त्या अनुषंगानं तिथे सुरू असलेल्या राजकीय चळवळीबाबत विश्लेषण करावं वाटते. यावेळीची निवडणूक बारामतीकरांसाठी अगदी वेगळी निवडणूक आहे. वहिनी विरुद्ध ताई असा संघर्ष बारामतीमध्ये होणार आहे आणि यामध्ये कालपर्यंत ज्या ताईंना बारामतीकरांनी तब्बल तीन वेळा म्हणजे पंधराव्या लोकसभेत, सोळाव्या लोकसभेत आणि सतराव्या लोकसभेमध्ये खासदार म्हणून पाठवलं आणि आपली कामगिरी सुप्रियाताईंनी लोकसभेमध्ये करत करत संसद रत्नसुद्धा प्राप्त केलेलं आहे. आणि त्यामुळे अशा संसद रत्नाच्या विरोधात त्यांचीच वहिनी म्हणजे सुनेत्राताई पवार ह्या त्यांच्या प्रतिस्पर्धी आहेत. लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता, अर्ज भरणे वगैरे ही प्रक्रिया अजून काही महिने जरी बाकी असली तरी बारामतीमध्ये तर खऱ्या अर्थानं आजपासूनच प्रचाराला सुरुवात झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता सुनेत्राताई यांचा राजकीय वारसा जर बघितला तर त्या पवार साहेबांच्या सोबतीलाच राहिलेले आणि त्यांच्याबरोबरच राजकारणात अनेक पदं भूषवलेल्या पद्मसिंह पाटील यांची त्या बहीण आहेत. आणि सुप्रियाताई तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की त्या शरद पवारांची सुकन्या आहेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची सुकन्या आहेत, केंद्रीय मंत्र्यांची सुकन्या आहेत आणि सध्या खासदार आहेत. तर अशा व्यक्तीच्या विरोधात, अशा उमेदवाराच्या विरोधात अजितदादा पवार यांच्या सुनेत्राताई पवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आज ताईंच्या तोंडून काही शब्द आले की माझ्या किंवा माझ्याशी लढवताना समतुल्य उमेदवार द्यायचा आहे, प्रभावी उमेदवार द्यायचा आहे, पॉवरफुल उमेदवार दिला गेला पाहिजे. याचा अर्थ सुनेत्राताई पवार ज्या आहेत ह्या सुप्रियाताईच्या तुलनेत नगण्य आहेत असं त्यांना म्हणायचं आहे. आणि त्यामुळे ह्या नगण्य व्यक्तीच्या विरोधात मी पुन्हा चौथ्यांदा लोकसभेमध्ये सहज पोहोचू शकते असा विश्वास हा सुप्रियाताईंच्या बोलण्यातून वाटतो. पण हे बोलत असताना ते आपल्या वहिनींचा उपमर्द करतात, अवमान करतात, हे त्यांना समजत नाही असं वाटते. किंवा समजत असेलही तरी आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकमेकाची प्रतिस्पर्धी म्हटल्यानंतर ते एकमेकाबद्दल काय बोलतील काही सांगता येत नाही, कारण राजकारणात आणि प्रेमात सर्व माफ असते. पण देशाच्या राजकारणामध्ये ही बारामतीची निवडणूक मित्रांनो अत्यंत अत्यंत चुरशीची असेल, मनोहारी असेल, पाहण्यासारखी असेल की ज्या ठिकाणी वहिनी विरुद्ध ननद असा सामना रंगणार आहे. आता अजितदादा पवारांना जे चिन्ह आहे ते राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा झालेले आहेत, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे, जुनं जाणतं चिन्ह आहे. आणि सुप्रियाताईंच्या वडिलांना जी तुतारी आज मिळाली त्याचा जल्लोष सुरू आहे, रायगडावर तुतारी वाजत आहेत आणि तेथून पवारसाहेब निवडणुकीचं बिगुल फुंकणार आहेत अशी ही चर्चा आहे. म्हणजेच याचा अर्थ आचारसंहिता किंवा अर्ज भरण्याच्या तारखा अगोदरच राष्टवादी निवडणुकीच्या प्रचारात लागणार आहे हे निश्चित झालेलं आहे. आता ताईंना असं वाटते की बारामतीमध्ये भारतीय जनता पक्ष कोणता तरी उमेदवार आपल्या विरोधात उभा करेल आणि त्या उमेदवाराच्या विरोधात आपल्याला निवडणूक लढायची आहे किंवा असेल, परंतु ते तसं काही नाही. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने बारामतीची जवळपास चार पाच वेळा प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार देता येईल ही सुद्धा चाचपणी केलेली आहे. पण भाजपाजवळ अधिकृत भाजपाचा उमेदवार हा नसल्यामुळे किंवा असेलही तरी त्याला कशाला त्यांच्या विरोधात लढवायचं, या घरातल्या घरातच असे वाद होत असतील किंवा हे जर एकमेकांच्या विरोधात लढायला तयार असतील तर भारतीय जनता पक्ष कशाला तिथं आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करेल. कारण सुनेत्रा पवार ह्या खऱ्या अर्थानं महायुतीतल्या उमेदवार असल्यामुळे त्या भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवार आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण ते महायुतीच्या उमेदवार आहेत. तुम्ही महाविकास महाविकास आघाडीचे उमेदवार असाल. त्यामुळे हा जो उमेदवार दिलेला आहे हा लेचापेचा उमेदवार नाही. तसंही सुनेत्रा पवार आणि सुप्रियाताई जर समोरासमोर उभ्या केल्या तर त्या तुलनेत तगडा उमेदवार, तगडा शरीरयष्टीने तगडा वगैरे, तर सुनेत्राताई सुनेत्रा वहिनीच दिसतात. त्यामुळे तगडाचा हा विषय जो आहे, तगडा म्हणजे कोण्या अर्थाने तुम्ही तगडा म्हणताय? शरीराने तगडा म्हणता, राजकीय बळानं तगडा म्हणता, आर्थिक बळानं तगडा म्हणता, कोण्या अर्थाने तगडा म्हणायचा आहे सुप्रियाताईंना? तर त्या तुलनेत ज्याही कोण्या अर्थाने सुप्रियाताई म्हणत असतील त्या अर्थाने सुनेत्रा पवार ह्या तगड्या आहेत, कारण त्या अजितदादा पवार यांच्या पत्नी आहेत. आणि दादा जेव्हा या निवडणुकीमध्ये स्वतःच्या पत्नीला उभे करतात तर दादांना पराभव पाहायचा नाही, पराभव पाहायचा नाही. तुम्ही हे कबूल करताय सु सुप्रियाताई की तीन वेळा तुम्हाला बारामतीकरांनी पवारांची मुलगी म्हणून, आपली ताई म्हणून तीन वेळा स्वीकारलेलं आहे. पण आता आत्ता तर तिथे तुमच्या सगळ्या वहिनीच आणि एक वेगळं व्यक्तिमत्व, सालस व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पाठीशी दादा आहेत, दादा आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, नरेंद्र मोदी आहेत, शहा आहेत. ही सर्व मोठी यंत्रणा म्हणजे बारामतीपासून तर दिल्लीपर्यंतची सर्व यंत्रणा ही सुनेत्राताईंच्या पाठीशी आहे. त्या तुलनेत तुमच्या पाठीशी तुमचे वडील वगळता कोणीही दिसणार नाही, कारण आता तर सुरुवात आहे. निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या दिवसापासून खरी गंमत येईल आणि त्यानंतर होणाऱ्या सभा, त्यानंतर होणारे हेलिकॉप्टरचे दौरे, त्यानंतर उडणारा धुराळा आणि त्यानंतर होणाऱ्या सभा ह्या निश्चितच बारामतीमध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला आज वाटते. कारण जेव्हा अजितदादा स्वतःच्या पत्नीला तिथं जर उभे करतात आणि भारतीय जनता पक्षही त्यांची सर्व मोठ जोडलेली असताना भारतीय जनता पक्षाला सुद्धा अजितदादा पवारांच्या पत्नीला पराभव पाहू द्यायचा नाही आहे. आणि सुप्रियाताई असतील, पवार असतील, शरदपवार वगैरे हे तर भारतीय जनता पक्षाचे कायम विरोधक, ते त्यांना कशाला तिथे तगू देतील?
ते तर त्यांना या रूपानं चांगला मोठा सुप्रियाताईशी लढणारा चांगला तगडा उमेदवार भारतीय जनता पक्षाला आजच मिळालेला आहे त्या महायुतीमध्ये. त्यामुळे तगडा उमेदवार म्हणणं तर तो हा उमेदवार सर्व दृष्टीनं तगडा उमेदवार आहे. सुप्रियाताई, तुमचा राजकीय अभ्यास खूप मोठा असेल, तुम्ही संसद रत्न मिळवलं असेल. बारामतीकरांनी तुम्हाला कालपर्यंत आपली बहीण म्हणून निवडून दिलं असेल, पण आता वहिनींना सुद्धा त्यांना पाहायचं आहे. बहिणींना पंधरा वर्ष आपण राज्यसभे लोकसभेमध्ये दिलं, पाठवलं, आता वहिनींची संधी आहे आणि ती वहिनींना हे लोक संधी दिल्याशिवाय राहणार नाहीत असं सध्याचं चित्र आहे. आगामी काळात याच्यामध्ये प्रचंड बदल होईल. निवडणुकीचा धुराळा जेव्हा सुरू होईल तेव्हा सर्वात मोठं राजकीय लक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात बारामतीकडे राहणार आहे. आणि अशा परिस्थितीत सुप्रियाताई विरुद्ध सुनेत्राताई, अर्थात दोघेही एकाच राशीचे आहेत, एकाच घरातले आहेत. सुप्रिया सदानंद सुळे अर्थात सुप्रियाताई शरदपवार आणि इकडे सुनेत्रा पाटील अर्थात सुनेत्राताई पवार, असा जंगी संघर्ष बारामतीमध्ये पाहायला मिळाला आहे. आणि बारामतीकर यावेळेस काय चमत्कार करतात, काय घडवतात हेही अख्ख्या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि इथे सामना जो रंगतो आहे, वहिनी विरुद्ध ननद, ननद विरुद्ध वहिनी असा संघर्ष महाराष्ट्राला यावेळेस बारामतीमध्ये पाहायला मिळेल. आणि यातून तगडा उमेदवार ज्या बा सुप्रियाताई म्हणतात, हा तगडा उमेदवार बाजीगर असेल असं म्हणायला किंवा या सगळ्या गोष्टीला भरपूर वाव आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.